कुमशेत गावामध्ये नुकताच सा संध्याकाळी सात वाजता बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक सात वर्षाचा बालक ठार झालेला आहे आणि इथं आता वन अधिकारी तसेच जुन्नरचे पोलीस किंवा डी वाय एस पी आलेले आहेत आणि संतप्त लोकांनी त्यांना घेराव घातला आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. सर, कसं पाहता या घटनेकडे?
अत्यंत दुःखद अशी घटना आपल्या या कुमशेत गावामध्ये झालेली आहे. आमचा ठाकर समाजातील आदिवासी बांधव म्हणजे जो नुकताच पहिलीला होता, त्याला आज राहत्या घरातून अभ्यास करत असताना बिबट्याने ओढून त्या घराच्या काही परिसरावर नेऊन त्याच्यावर हल्ला केला आणि त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. अत्यंत दुःखद अशी घटना घडलेली आहे. वन विभागाचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे जुन्नर पोलीस स्टेशनचे डी वाय एस पी हेही या ठिकाणी आलेले आहेत. परंतु नागरिकांचा आक- आक्रोश पाहता नागरिकांची मागणी आहे की आम्ही या- आता सध्या कोणत्याही प्रकारे ही बॉडी इथनं हटवणार नाही, जोपर्यंत महाराष्ट्र शासन कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय याबाबत घेत नाही.
आता बॉडी हटवणार नाही, परंतु हा काही प्रश्न सुटत नाहीये. असे अनेक बळी गेलेले आहेत, परंतु तात्पुरतं अधिकारी येतात, काहीतरी आश्वासन देतात, पुन्हा बळी जातात.
त्यासाठी महाराष्ट्र शासनाने अतिशय ठामपणे कोणता तरी निर्णय घेणे गरजेचं आहे. जोपर्यंत या सरकारमधील मंत्र्याचा मुलगा अशा या हमल्यात जात नाही, ए सीमधून फिरणारी लोक आहेत, परंतु गोरगरिबांवर हल्ले आपल्या या जुन्नर तालुक्यात होत आहेत आणि हीच काय पहिल्यांदाच गोष्ट नाही. आणि ठाकर समाजाचा आदिवासी बांधव आमचा या ठिकाणी गेलेला आहे आणि नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे. त्यामुळे शासनाने अत्यंत ठोस पाऊल उचलण्याची ही गरज आहे. नवरात्र उत्सव चालू असताना दुर्गा दौड उद्या आमच्या या पेठेमध्ये होत आहे आणि त्या ठिकाणी कार्यक्रम चालू असताना आम्हाला त्या ठिकाणी समजलं की कुमशेत येथे आमच्या आदिवासी बांधवावर हल्ला झाला. त्यामुळे आम्ही लगेचच क्षणाचाही विलंब न करता या ठिकाणी आलो. परंतु इथे पाहतोय नागरिकांचा मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे आणि शासन कोणत्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेत नाहीये. शासनाला विनंती आहे की आपण जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातील कोणत्याही नागरिकांना त्रास होणार नाही, याच्यावर ठोस पाऊल उचलण्याची ही वेळ आलेली आहे आता.